मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेचा विषय घेऊन आलोय म्हणजे वाल्मिक कराडला फाशीची शिक्षा होईल असं एकंदरीत चित्र दिसतंय. तर आपण पाहिलं की संतोष देशमुख हत्याकांड जे आहे हे महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये याचा गाजावाजा झाला आणि संतोष देशमुखाची जी हत्या झाली ही भयानक आणि क्रूर पद्धतीनं झाली हे आपण सगळ्यांना पाहिलेलं आहे. यामध्ये धनंजय मुंडे यांचा सहभाग आहे हे देखील उघड झालेलं आहे, परंतु धनंजय मुंडे यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला नाही. परंतु यामधला जो म्होरक्या आहे <clears throat> Valmik Karad, Valmik कराडच्या ज्या आदेशाने हे सगळं घडलं त्यामुळे एकंदरीत आता तसं चित्र निर्माण झालं की काय असं दिसतंय. तर आज हाच चर्चेला विषय घेऊन आलोय. तर सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करावा, म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. तर चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, 6 डिसेंबरला संतोष देशमुख आणि पवनचक्की प्रकरणामध्ये मारामारी झाली, भांडणं झाली. त्यानंतर मात्र संतोष देशमुख यांचं सुदर्शन घुले आणि त्याच्या टोळीनं अपहरण केलं, खून झाला, हा निर्घृण खून झाला. याच्यावरती महाराष्ट्रभर आंदोलनं झाली, विधानसभेमध्ये कालवा झाला मोठ्या प्रमाणामध्ये. त्यानंतर मात्र या सगळ्यांना मोक्या अंतर्गत कारवाई केली या सगळ्यांवरती, म्हणजे सुदर्शन घुले, विष्णू चाटे, कृष्णा आंधळे हे जे मुख्य 8 आरोपी आहेत यापैकी आता कृष्णा आंधळे हा फरारी आहे, महेश केदारे आहे, कृष्णा आंधळे फरार आहे, तो अद्याप सापडलेला नाही. परंतु या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड याला देखील आरोपी करण्यात यावा असं प्रामुख्यानं बीड जिल्ह्याच्या नागरिकांची मागणी होती. तसेच धनंजय देशमुख यांचे, संतोष देशमुख यांचे जे बंधू आहेत धनंजय देशमुख यांची देखील प्रामुख्याने मागणी होती. तर त्यानंतर मात्र वाल्मिक कराड याला जुन्या गुन्ह्याखाली मोक्याअंतर्गत कारवाई करण्यात आली आणि आता संतोष देशमुख हत्याकांडामध्ये वाल्मिक कराडला देखील आरोपी करण्यात आलेला आहे. आता यामध्ये उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करावी या केसमध्ये आणि हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्यात यावा याच्यावरती देखील आंदोलनं झाली आणि ते देखील गृहमंत्री फडणवीस यांनी मागणी मान्य केली आणि हा खटला सध्या फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये सुरू आहे. त्यानंतर उज्ज्वल निकम यांची सरकारी वकील म्हणून या केसमध्ये नियुक्ती देखील करण्यात आलेली आहे. आता काल परवा याची तारीख झाली. या तारखेमध्ये पोलिसांनी जो एव्हिडन्स मांडला हा एव्हिडन्स किंवा या एव्हिडन्सच्या आधारे सध्या तरी असं एकंदरीत चित्र दिसून आलं की सुदर्शन घुले हा या टोळीचा टोळी प्रमुख आहे आणि वाल्मिक कराड यांनी गायडन्स केलं, म्हणजे खून कसा करायचा, अपहरण कसं करायचं, हे सगळं त्यांनी गायडन्स केलं असं एकंदरीत दिसून आलेलं आहे. त्याची जी प्रथम हेअरिंग झाली कालची, त्या हेअरिंगमध्ये ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी आपली सरकारतर्फे, म्हणजे ज्यांचा सरकारतर्फे आणि खून झाला ते संतोष देशमुख, त्यांची जी बाजू मांडली ही भक्कमपणे बाजू मांडली. पोलिसांकडे जे असलेले पुरावे आहेत, म्हणजे त्यात आता मोबाईलमधला डाटा जो कृष्णा आंधळे, महेश केदारी, विष्णू चाटे, सुदर्शन घोले यांनी जो मोबाईल रेकॉर्डिंग केला तिथं त्याला संतोष देशमुख यांना मारहाण करताना ज्या मोबाईलनं ते शूटिंग केलं ते 16 व्हिडिओ आणि फोटो असे जे हे जे आहे सगळं हे सुदर्शन घोले यांच्या मोबाईलमधून हे सगळा डाटा रिकव्हर करण्यात आला. त्यानंतर मात्र येथून वाल्मिक कराडला जो व्हिडिओ केला होता त्याला मारहाणीचा, तो देखील व्हिडिओ पोलिसांनी डाटा रिकव्हर केला आणि तो मात्र कोर्टामध्ये भक्कम पुरावा म्हणून तो मांडला गेलेला आहे. या केसचे जे वकील आहेत उज्ज्वल निकम, त्यांनी याच आधारावरती केस भक्कमपणे न्यायाधीशांपुढे मांडली आणि संतोष देशमुख यांचं किती क्रूरपणे हत्या झाली, त्याचे व्हिडिओ कसे बनवले, म्हणजे या लोकांना लाज कशी वाटली नाही, म्हणजे ते अगदी संतोष देशमुख पाणी पाणी करत असताना त्याच्या तोंडावरती हे मुतले, हा देखील व्हिडिओ कोर्टामध्ये सादर करण्यात आला. तसंच त्याला वायरीनं क्रूरपणे मारहाण करतानाचा, तसंच गळा आवळताना, परत त्याचे कपडे काढताना हा देखील व्हिडिओ सगळे पुरावे म्हणून कोर्टामध्ये सादर केलेले आहेत. त्यामुळं सदर केस पहिलीच हेअरिंग झालेली आहेत आणि आता आरोपीच्या वकिलांनी कोर्टाकडे अशी मागणी केलेली आहे की बाबा हे सगळे पुरावे जे आहेत याची आम्हाला छाननी करण्यासाठी परमिशन मिळावी आणि ह्याच्यावरती अभ्यास करून आम्ही आमचं म्हणणं, आमचं उत्तर मांडू, तर ह्याच्यासाठी आम्हाला वेळ देण्यात यावा. तर तो वेळ म्हणून कोर्टाने आता येणाऱ्या महिन्याची एप्रिल महिन्याची 10 तारीख दिलेली आहे. 10 तारखेला याची पुन्हा सुनावणी होणार आहे. म्हणजे आता आरोपींचा जो वकील आहे हा वकील या आरोपींची बाजू मांडणार आहे. त्यानंतर उलट तपासणीमध्ये उज्ज्वल निकम यांची देखील बाजू ऐकली जाणार आहे. परंतु या केसमध्ये उज्ज्वल निकम यांनी जी बाजू मांडली ही अतिशय भक्कमपणे बाजू मांडली आणि याच भक्कमपणे मांडलेल्या बाजूवरती वाल्मिक कराड आणि त्याच्या टोळीतले जे सुदर्शन घोले, महेश केदार, विष्णू चाटे, कृष्णा आंधळे हे जे सगळे आरोपी आहेत या आरोपींना फाशीची शिक्षा होईल असं एकंदरीत सध्याच्या तरी पुराव्यानुसार दिसतंय. याच्यातले 3 महत्वाचे पुरावे म्हणजे संतोष देशमुख यांना लोखंडी काठीनं मारतानीचा एक व्हिडिओ, संतोष देशमुखच्या तोंडावरती लघुशंका करतानीचा एक व्हिडिओ आहे, संतोष देशमुख यांना वायरीनं मारहाण करतानीचा एक व्हिडिओ आहे. म्हणजे असे जे काही व्हिडिओ आहेत, साधारण हे तीन महत्त्वाचे पुरावे कोर्टाने देखील मानलेले आहेत. जे 16 व्हिडिओ आहेत, शॉर्ट व्हिडिओ आहेत, छोटे छोटे 15-16 सेकंदाचे, हे सगळे पुरावा म्हणून कोर्टाने ग्राह्य धरलेले आहेत आणि याच आधारावरती वाल्मिक कराड याला फाशीची शिक्षा होऊ शकते असं एकंदरीत जाणकारांचं मत आहे. तर बघू आता येणाऱ्या काळामध्ये ही केस कुठपर्यंत जाते, कुठला स्टँड घेते, हेच येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तर आज एवढंच. कॅमेरामन आप्पासह मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.